नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक अशी घरच्या साहित्यात तयार होणारी लाडू रेसिपी पाहणार आहोत. शिवाय उपवासालाही चालणारी ही अशी रेसिपी आहे. प्रत्येक ऋतूमध्ये ही लाडू रेसिपी पौष्टिक अशी राहणार आहे आणि आरोग्यासाठी अतिशय उत्तम अशी आहे. लहानापासून थोरापर्यंत सगळेजण अतिशय आवडीने खातील आणि कोणीही सहज बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर नक्की पूर्ण पहा. त्यासाठी सर्वप्रथम येथे मी एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक किलोच्या प्रमाणात येथे मी गूळ घेतलेला आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा घ्यायचा आहे. एक वाटी भरून बदाम घेतलेले आहेत. असेल तर घ्या, नाही तर नाही घेतले तरी चालेल. येथे एक वाटी मी मखाना घेतलेला आहे. हा सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये घेऊन छान असे निवडून घ्यायचे आहेत, कारण की शेंगदाण्यामध्ये शेंगदाण्याच्या आकाराचेच खडे असतात, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्यायचे आणि यामधील जे खवट शेंगदाणे असते ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने काळे शेंगदाणे बाजूला काढायचे. आता गॅसवर एक कढई ठेवून कढईमध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर येथे मी जाड बुडाची छान अशी कढई गॅसवर ठेवलेली आहे. यामध्ये सर्व शेंगदाणे घालून आपल्याला खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला येथे गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला संपूर्ण शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. अतिशय कडक आणि या पद्धतीने भुगा होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, थोडेसे शेंगदाणे भाजलेले आहेत. चारही बाजूने शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातील या पद्धतीने आपल्याला भाजायचे आहेत. एका बाजूने शेंगदाण्याला काळा डाग पडल्याबरोबर आपल्याला अजिबात बंद करायचे नाही, तर चारही बाजूने छान असे लालसर भाजतील आणि खमंग वास येईल अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. तर आता हे छान असे भाजून झाले. चांगले सात ते दहा मिनिट आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घेतले. आता काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला मखाने घालून मखाने आपल्याला छान असे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे, कारण मखाने अतिशय स्मूथ झालेले असतात. तर या पद्धतीने हातावर घेताच त्याचा भुगा झाला पाहिजे असे आपल्याला मखाने भाजून घ्यायचे. हाताने चेक करून घ्यायचे. त्यानंतर मखाने काढल्यावर आता आपण येथे बदाम घालून घेतले. बदाम अगदी आपल्याला एक मिनिटाकरता भाजून घ्यायचे आहेत. हवं असेल तर भाजा, नाही तर नाही भाजले तरी चालतील. तर या पद्धतीने आपलं सर्व साहित्य भाजून झाले. मखाने छान असे भाजून झाले. त्यानंतर शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून पसरून घेतले.
त्यामुळे ते झटपट असे थंड होतील. आणि त्यानंतर बदामसुद्धा एका प्लेटमध्ये आपण काढून ठेवले. आता भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड होईपर्यंत आपल्याला येथे छान असा गूळ फोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, एक किलो गूळमधला आपल्याला एक वाटी गूळ येथे घालून घ्यायचा आहे. तर एक पेपर पसरून घेतला, त्यावर आपल्याला गूळ घालून घ्यायचा आणि आता येथे बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला हवा तेवढा गूळ या पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही किसून घ्या किंवा चाकूच्या साहाय्याने कट करून घ्या, पण या पद्धतीने फोडून घेतल्यामुळं गूळ अगदी झटपट असा मऊ होतो आणि आपल्या रेसिपीसाठी सहज असा उपलब्ध होतो. तर या पद्धतीने छान असा गूळ आपल्याला पुन्हा एकदा बत्त्याने फोडून त्याचा बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे. अगदी झटपट असा आपल्या रेसिपीसाठी मऊसर गूळ आपल्याला येथे करून घेता आलेला आहे. तर या पद्धतीने आपण अर्धा किलो गूळ येथे फोडून घेतला. अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घातलेला आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मखाने घालून घ्यायचे आणि मिक्सरला छान असं पावडर होईपर्यंत मखाना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण अतिशय सुंदर अशी पावडर येथे मखाण्याची तयार करून घेतली. ही एका प्लेटीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला शेंगदाणे छान असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर येथे आपण शेंगदाणे अतिशय बारीक न करता फक्त एक फिरकी मारून काढून घेतलेले आहेत. तर हे एका प्लेटीमध्ये आता आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर उरलेल्या सर्व शेंगदाण्याची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने पावडर करून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे आपण चालू बंद चालू बंद मोडवर करून अतिशय जाडसर अशी पावडर याची तयार करून घेतलेली आहे आणि हे काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये आपण फोडून घेतलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि सर्व येथे एकजीव करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण सर्वप्रथम मखाण्याची पावडर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण फोडून घेतलेला गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर एक वाटी शेंगदाण्यासाठी येथे एक वाटी गूळ आपण घालून घेणार आहोत. तर हे पहा, थोडं थोडं करून हा गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. अगदी हाताने सहज चुरला जाईल इतका छान असा गूळ आपण येथे फोडून घेतलेला आहे. सर्व गूळ यावर मी चुरून घातलेला आहे. तर आता अगदी अलगद असा आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा गूळ आणि अर्धा शेंगदाणे घालून सुद्धा मिक्स करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये जर एकत्र घातलं तर ते छान असं एकजीव होत नाही, त्यामुळे ताटामध्ये घेऊन एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये घालून मिक्सरला पुन्हा एकदा याची फिरकी मारून घ्यायची, म्हणजे छान असं एकजीव होतो आणि सुंदर असा कलर येतो. तर हे पहा, एका फिरकीमध्ये इतकं सुंदर मिश्रण आपलं तयार झालं.
आता हातावर घेतलं तर याचा सहज लाडू वळता येतो. तर हे पहा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने येथे आपला लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने दुसरं जे उरलेलं मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला पुन्हा याची एक फिरकी मारून घ्यायची. आता सगळं मिश्रण आपलं मिक्सरमधून काढून झाल्यानंतर अगदी साध्या सोप्या पद्धतीने गूळ शेंगदाणा आणि मखाण्याचे लाडू सहज आपल्याला वळता येतात. तर हे पहा, सर्व छान असं आपण काढून घेतलेलं आहे. आता उरलेलं आपले जे बदाम आहेत ते सुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि बदामची आपल्याला चालू बंद चालू बंद मोडवर पावडर तयार करून घ्यायची. तर अतिशय जाडसर अशी पावडर आपण इथे तयार करून घेतली, त्यामुळे ते खाताना दाताखाली आले तर बदाम अतिशय सुंदर असे लागतात. तर आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता ज्या आकाराचे लाडू वळायचे आहेत तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला लाडू येथे तयार करून घ्यायचा आहे. लाडू अगदी आपल्याला मोठेही नाही आणि छोटेही नाही, तर मध्यम आकाराचे बनवून घेणार आहोत. घरातील लहान मुलांनी जरी खाल्ले तर अगदी सहज संपले पाहिजे या पद्धतीने आपण हे लाडू तयार करून घेणार आहोत. तर आता मी दोन हातावर हे मिश्रण घेऊन येथे लाडू झटपट असे तयार करून घेणार आहोत. एवढ्या मिश्रणामध्ये कमीत कमी आपले तीस लाडू तयार होतात. तर नक्की या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून पहा. घरातील सगळ्यासाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने सहज आपण पौष्टिक काहीतरी बनवायचं असेल तर हे गूळ शेंगदाणे मखाणे आणि बदाम घालून लाडू सहज वळू शकतो. जर तुम्ही पहिल्यांदा सुद्धा ही रेसिपी बनवली तर अगदी अचूक बनवू शकता, एवढी साधी सोपी रेसिपी आहे. शिवाय हे लाडू महिनाभर सहज टिकतात. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, छान असे टिकतात. फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा याला गरज पडत नाही. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.